नमस्कार, S Prime न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. कर्नाटकच्या तुमकुरू गावातून संपूर्ण मानवतेला काळीमा फासणारी घटना समोर आली. पत्नीने जेवायला स्वयंपाक बनवला नसल्याचे सांगताच नवऱ्याने पत्नीच्या पोटावर चाकूने सपासप वार करत तिचा गळा चिरलाय. तो एवढ्यावरच थांबला नाही तर रागाच्या भरात त्याने पत्नीच्या मृतदेहाचे संपूर्ण कातडे सोलले आणि तर शरीराचे अनेक तुकडे करून किचनमध्ये लपवले. पाहुयात ही क्रूर घटना नेमकी का आणि कशासाठी घडली आहे हेच आपण आजच्या व्हिडिओतून पाहणार आहोत. कर्नाटकातील तुमकुरू येथे एका व्यक्तीने पत्नीचा गळा चिरून खून केलाय. त्यानंतर पत्नीच्या शरीराची संपूर्ण कातडी सोलून रात्रभर तिच्या मृतदेहाचे तुकडे केलेत. या घटनेने संपूर्ण कर्नाटकमध्ये खळबळ उडाली असून पोलिसांनी आरोपी पतीला अटक केली आहे. पत्नीने रात्रीचे जेवण देण्यास नकार दिल्याने रागाच्या भरात त्याने पत्नीची हत्या केल्याचे कबूल केले आहे. घरातील स्वयंपाकघरात आरोपीने पत्नीच्या मृतदेहाचे अनेक तुकडे लपवले होते. आरोपी पती हा पत्नी आणि आठ वर्षाच्या मुलासह राहत होता. दोघांचेही सुमारे दहा वर्षापूर्वी लग्न झाले होते. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पुष्पा वय पस्तीस असे खून झालेल्या महिलेचे नाव आहे, तर शिवराम असे आरोपी पतीचे नाव आहे. शिवराम हा एका मिलमध्ये कामाला होता. सोमवारी सायंकाळी कामावरून घरी आल्यावर त्याने पत्नी पुष्पाला जेवण मागितले, मात्र तिने जेवण बनवले नसल्याने तिने जेवण देण्यास नकार दिला. याचा राग आल्याने दोघात जोराचे भांडण झाले. याच रागाच्या भरात शिवरामने संतापून पुष्पाची चाकूने भोसकून हत्या केली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार शिवराम आणि पुष्पामध्ये वारंवार भांडणे होत होती. सोमवारी यांच्यात वाद झाला होता. पुष्पाने जेवण देण्यास नकार दिला, त्यामुळे शिवरामचा राग अनावर झाला. त्याने धारदार चाकूने पुष्पावर अनेक वार केले. त्यानंतर तिचा गळा कापला. एवढेच नाही तर त्या पत्नीची कातडी सोलून रात्रभर मृतदेहाचे तुकडे करत बसला. शिवरामने पुष्पाचा खून करून तिच्या संपूर्ण शरीराची कातडी सोलली. त्यानंतर रात्रभर मृतदेहाचे तुकडे केले. पुष्पा आणि शिवराम भाड्याच्या घरात राहत होते. हा खून केल्यानंतर शिवरामने सकाळी घर मालकाला याची माहिती दिली. त्यानंतर लोकांनी घटनास्थळी पोहोचून समोरचे दृश्य पाहून पोलिसांना फोन केले. शिवरामने पत्नीच्या हत्येची कबुली दिली. यापूर्वीही दोघांमध्ये वाद झाले होते. घटनेच्या दिवशी शिवरामचा नोकरीवरून वाद झाला होता. त्यानंतर त्याने पत्नीची हत्या केली. तसेच घर मालकाला व त्याच्या कामाच्या ठिकाणी असणाऱ्या बॉसला ही माहिती दिली.